नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर गेल्या पार्टमध्ये म्हणजे आपण शूट केला होता व्हिडिओ, तर आपण बाप्पाची मूर्ती बनवता त्यांची व्हिडिओ घेतली होती. म्हणजे माझ्याकडे छोट्या मोठ्या क्लिप्स होत्या थोड्याशा, त्या मी ब्लॉग तर तुम्हाला दाखवल्या होत्या. तर आता आपली बाप्पाची मूर्ती म्हणजे तुम्हाला बोललो होतो नेक्स्ट व्हिडिओ आपण शूट करणार आहोत. तर आता आपली एवढी एवढी मूर्ती झालेली आहे आणि आता आपल्याला मूर्तीचे हात वगैरे लावायचे आहेत. तर आपण ह्या ब्लॉगमध्ये पूर्ण करणार आहोत. तर आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. पण मित्र, बाकीचा पसारा बघता तुम्ही तो इग्नोर करा, कारण डेकोरेशनला पण सुरुवात झालेली आहे. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
O Lord Ganesha of the curved tongue, large body with the millions of million sun.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Respect all my works, free of problem forever, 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 forever.
सर्वदा. Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुण्ड महाकाय कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
तर मित्र, आपली गणपती बाप्पाची मूर्ती पूर्णपणे तयार झालेली आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर मित्र, आजचा व्हिडिओ आपला इथेच एंड करतोय आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.
गणपतये नमः.